आपण अ, कृषी महोत्सवातील अ, स्वर्गीय पंडित अण्णा मुंडे सभागृहामध्ये आपण अ, प्रवेश करते झालेलो आहोत आणि एंट्रन्सलाच आपण बघू शकतो की असा एक देखावा केलेला आहे, अ, जेणेकरून अ, वेगवेगळी माहिती अ, शेतीमध्ये अ, वेगवेगळ्या प्रकारची शेती कशा रीतीने अ, केलेली आहे, एक छोटंसं एक डेमो असं दाखवण्यासाठी एक केलेलं आहे. आणि एक- एका बाजूला आपण बघू शकतो की कांदा चाळ दिसते, काही ठिकाणी अ, घरं आहेत. आपल्याला व्हिज्युअल्स मध्येच अजून पिक्चर पूर्ण क्लिअर होईल. आता आपण जाऊयात वेगवेगळ्या स्टॉल्सकडे. आपण इथे अ, बघू शकतो की महिंद्रा अँड महिंद्राचा हा पहिला स्टॉल आहे. या स्टॉल मध्ये आपण बघू शकता की महिलांचा पण उत्साह इथे लक्षणीय स्वरूपात दिसतोय. अ, आपलं नाव काय?
धनश्री श्याम डोहाळे.
अ, आपण कुठून आले?
गंगापूर.
गंगापूर. हे संमेलन पहिल्यांदा बघताय की याच्या आधी आपण संमेलन अटेंड केले?
नाही, पहिल्यांदाच बघतोय आम्ही, याच्या आधी अटेंड नाही केलेलं.
बर, अ, काय ट्रॅक्टर घ्यायचा विचार आहे?
हो.
कोण आहे स्टॉल वाले? स्टॉल थोडी माहिती द्यायला स्टॉल बद्दल.
तर आपला महिंद्रा कंपनीचा वीस एच पीचा ट्रॅक्टर आहे, जिओ जिओ म्हणून आपण नाव दिलेलं आहे. तर हा आपण फळबागेसाठी, अंतर्गत मशागतसाठी आणि सगळं म्हणजे जे काम आहे आपलं शेतीचं, नांगरणी, कोळवणी, रोटावेटर, मोगरणी, त्या कामासाठी आपण सगळ्या काही गोष्टी करू शकतो. आणि ह्याचे जे आपण इथं आणण्याचा जे उद्देश आहे, आपला ट्रॅक्टर लहान ट्रॅक्टर महिंद्रा ट्रॅक्टर मार्केटमध्ये नाही असं म्हणजे काही जण म्हणत होते, त्यासाठी आपण या स्टॉलमध्ये हा ट्रॅक्टर ठेवलेला आहे.
अ, बरं, इथे काही खरेदी करताना काही डिस्काउंट किंवा काही कंपनीचे ऑफर्स आहेत का?
हो सर, नक्कीच आहे. तर आपला जो ट्रॅक्टर आपण जर इतर दिवशी जर घेतला तर तीस हजार रुपये तुमचा इथं फायदा आहे आज.
तीस हजार रुपये फायदा आहे.
तीस हजार रुपये तुम्हाला डिस्काउंट भेटेल आणि सोबत चार फोर इन वन अवजार पण आपण देतो याच्यासोबत.
हा, अ, थोडं माहिती देऊ शकता फोर इन अवजाराबद्दल?
फोर इन अवजार म्हणजे त्याच्यामध्ये एक तुम्हाला अं, मोहरा भेटेल, पाळी भेटेल, पिपास भेटेल आणि आडवी सॉरी सरीयंत्र, हे चार गोष्टी तुम्हाला ह्या ट्रॅक्टर सोबत फ्रीमध्ये भेटणार आहेत.
ओके, आपण कुठून आलाय?
अं, मी महिंद्रा कंपनीकडनं डेमॉन्स्ट्रेटरचं काम बघतो.
Okay, thank you. आपण इथे बघू शक आपण इथे बघू शकता की महिलांचाही लक्षणीय सहभाग दिसतोय. आपण आपल्याकडे नॉर्मली असं म्हटलं जातं की कृषी व्यवसाय हा अ, म्हणजे जास्ती करून पुरुष प्रधान आहे, परंतु आपण ह्याचा विसर पडतो की प्रत्येक ठिकाणी नारी शक्ती ही मोठ्या प्रमाणावरती असते आणि एंट्री केल्या गेल्याबरोबर योगायोगाने आपण बघतोय की आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये महिला दिसतात. शुभेच्छा सर्वांना. आ- आपण आता वळूयात दुसऱ्या स्टॉलकडे. आपण आता बघतोय की आपण आता इफको चा जो स्टॉल आहे ज्याच्यामध्ये ड्रोनसाठी वे- वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत, खास करून ड्रोनची माहिती इथे आपल्याला अ, देण्यासाठी इफकोचे प्रतिनिधी उपलब्ध आहेत. आपण पहिले किती माहिती देत आहे.
हो, नमस्कार.
आपलं नाव?
सर, मी सय्यद दिशान अली, मी इफको बीड जिल्हा प्रतिनिधी आहे आणि इथे आपले इफकोचे नॅनो युरिया, नॅनो डीएपी हे नवीन खत आलेले आहे, जे की आपलं पोत्याचं जो युरिया आहे, पोत्याचं युरिया हे बऱ्यापैकी सत्तर टक्के नुकसान करतो, तीस टक्केच झाडांना मिळतो. सत्तर टक्के नुकसान काय करतो, एक तर ते जमीन आपली कडक होते, दुसरा ते लिचिंग होते, खाली भूपातळीचा जो पाणी आहे तो खराब होतो आणि मग ते त्याचा वापर एव्हॉपरेशन होतो, हवेत उडून जातो नॅनो पोत्यातला युरिया. त्याच्यामुळे ओझोन लेअर खराब होते, पर्यावरण खराब होते, हे त्याचे नुकसान आहे. ते नुकसानपासून ते आपल्याला अवॉइड करायचं आहे म्हणून nano urea, nano D A P हे नॅनो तंत्रज्ञानमध्ये आलेले आहे.
अ,
नॅनो तंत्रज्ञान हा अतिशय सूक्ष्म कण त्याचे केलेले आहे. तुमच्या
आपण साधारणपणे आम्हाला अ, जास्त टेक्निकल भाषेत सांगण्यापेक्षा सर्व सर्वसामान्यांना कळेल असं सांगितलं तर बरं होईल. या एका बॉटलमध्ये किती एरिया कव्हर केला जाऊ शकतो?
एका बॉटल एक एकर पुरते आणि एक बॅग जे आहे नॅनो युरियाचा त्याला इक्वल आहे ही एक बॉटल.
हा,
म्हणजे एक बॉटल आपल्या शेतामध्ये फवारायचा आणि एक बॉटल ते का एक पोत्याचं काम करेल.
आणि कॉस्टचं कसं इक्वेशन आहे?
कॉस्ट आता एक आपला जो बॅगचा युरिया आहे ते दोनशे सहासष्ट रुपये पन्नास रुपयाला येते आणि ही बॉटल आहे दोनशे पंचवीस रुपयाला.
म्हणजे थोडक्यात अ, हे होय फवारायचं आहे.
पण हे फवारायची आहे, हे फवारायची, हे आपल्याला जमिनीला द्यायचं आहे.
ओके, कमी कालावधीमध्ये होतो ह्याचा.
हो, ओके. आणि हे जवळपास एक महिना दीड महिना हे आपल्या झाडामध्ये उपलब्ध राहतो नॅनो युरिया. आपला जो खाता पोत्यातला युरिया आहे ते चार पाच दिवसच उपलब्ध राहतो.
हा जो इथे आपल्याला ड्रोन दिसतो हा कोणता मेक आहे?
हे थॅनोसचा ड्रोन आहे, पण हे इफको किसान ड्रोन सर्व्हिसेस आहे. ते सर्व्हिस त्या सर्व्हिस अंतर्गत आम्ही फवारणीची सेवा देतो. तीनशे रुपये एकर आम्ही नॅनो युरिया नॅनो डीएपी फवारणीसाठी आकारतो. आमचे ड्रोन पायलट आहे बीड जिल्ह्यामध्ये सहा ड्रोन पायलट आहे. एक आपला इफको किसान उदय नावाचा ऍप आहे, इथे आपला एक त्या ऍपच्या माध्यमातून शेतकरी आमच्याकडे बुकिंग करतात आणि त्यांच्याकडे नॅनो युरिया नॅनो डीएपी ते मार्केटमध्ये आणलेला असतो आणि ते त्या बुकिंग करून पायलटला बोलितात, पायलट तिथे पोहोचतो गाडी घेऊन आपली आणि फवारून देतो. हा ड्रोन जवळपास तीस एकर प्रति दिवस, एक दिवसात सकाळ संध्याकाळ मिळून तीस एकर फवारण्याची त्याची कॅपॅसिटी आहे. दहा लिटर पाणीचा तो टँक आहे आणि एक एकर तो फवारतो.
आपण निश्चितच ही अतिशय महत्वाची माहिती शेतकऱ्यांसाठी हे नवीन तंत्रज्ञान जे आहे, कारण नॉर्मली एक एकर युरिया हा फवारण्यासाठी म्हणून आपल्याला अ, दोन दिवसांचा कालावधी लागत असतो, पण इथे या माध्यमातून काही तासांमध्ये एक एकर शेती एका बॉटलमध्ये कॉस्ट इफेक्टिव्हली आपल्याला इथे फवारून मिळेल असं इफको मार्फत सांगण्यात येत आहे. चला मंडळी, आपण वळूया आता पुढच्या स्टॉलकडे. पुढचा स्टॉल जो आहे तो आपण बघू शकतो टेक्सास इक्विपमेंटचा आहे. याच्यामध्ये शेतीशी जे रिलेटेड आहेत कृषीसाठी वेगवेगळे अवजार जे आहेत, इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स आपण बघू शकतो. अं, आम्ही विनंती करतो की आपल्याकडे माहिती द्यायला कोणीतरी यावं पुढे.
हा नऊ एच पी मशीन आहे, पॉवर विडर, पाळी, मोगडा, कोळपे, पेरणी,
हम्म. बोला बोला तुम्ही बोला.
अं, उसाला माती लावणे, अद्रकीला माती लावणे. एकरी दोन लिटर लागतं तेल.
बर.
व्यवस्थित काम करते.
अं, अजून बाकी अं, आम्हाला थोडे पटापट बाकीचे प्रोडक्ट्स बद्दल माहिती सांगा.
हे फवारणी यंत्र आहे.
हा.
हे तीनशे फुटापर्यंत पाणी हे करतो. पॉवर याची वीस, उंची वीस फूट आहे याची. पुन्हा हे लाकडं कापायचं आहे मशीन.
चेन्सो आहे लाकडाचं. हा, ते उसाला माती लावते हे मशीन.
ते बॅक रोटरी मध्ये आहे.
बॅक रोटरी आहे.
ते बॅक रोटरी मध्ये ऊसाला आलेला हळद जे आहे ना, हे अंतर्गत पिकाला माती लावायला चांगलं अं, कामाचं आहे. डिझेल मध्ये नऊ एच पी मध्ये आहे. शेतकऱ्यांना चांगल्या म्हणजे याचा फायदा होतो.
पुढचं मशीन
हे छोट बाग बाग असेल ना, डाळिंबीची बाग असेल किंवा संत्र्याची, तर त्याला आळी करण्यासाठी हे छोटं मशीन आहे. तीन एच पी मध्ये आहे आणि हे सगळं प्रोडक्ट मेन मेड इन हे डॅनमार्कचं आहे, मॅन्युफॅक्चर डॅनमार्क आहे, युरोपियन कंट्री साईडचं आहे आणि ब्रँड आहे हा एक टेक्सास एक ब्रँड आहे. हे पण पाच एच पी मध्ये पेट्रोल मध्ये आहे. हे ऊसाच्या अं, चार फुटाच्या सरीमध्ये अं, नांगरणीसाठी, कोळपणीसाठी हे हे पण त्या कामाला येतं. आणि ही असं लोकल कुऱ्हाड आहे अं, कोळपणीसाठी हे आपलं अं, हा हा हे बाकी हे सेम सगळेच काम करतात.
बर, कॉस्ट इफेक्टिव्ह असेल हे.
आणि हे ब्रश कटर आहे, जे ब- या साईडचं हा ब्रश कटर आहे की अं, तूर असेल किंवा काय असेल तर कटिंग करून साईडला टाकता येते.
अ, बरं, थोडी माहिती आम्हाला सांगा की नॉर्मली ज्या रेटमध्ये हे अवेलेबल असतो, तर या कृषी महोत्सवानिमित्त काही सवलती आहेत का?
ह्याच्यामध्ये कंपनीकडून डिस्काउंट ठेवलेला आहे.
बर, किती पर्सेंट पर्यंत ऑन अन ॲव्हरेज?
आता ह्याची अं, आता वीस टक्के डिस्काउंट ठेवलेला आहे.
वीस टक्केपर्यंत डिस्काउंट आहे. आपण बघू शकतो की टेक्सास इक्विपमेंटचा हा जो स्टॉल आहे, तर शेतीशी रिलेटेड जे विविध इलेक्ट्रिक बॅटरी ऑपरेटेड अवजार जे आहेत ते आपण त्यांची माहिती घेतली. चला आपण वळूयात आता पुढच्या स्टॉलकडे. नमस्कार, आता आपण आहोत जैन इरिगेशन या महाराष्ट्रातील काय अ, देशभरातील नामांकित कृषी संबंधित एक कंपनी त्याच्या स्टॉलवरती. त्या त्यांच्या स्टॉलवरती काय विविध प्रोडक्ट आहेत हे आपण जाणून घेऊयात त्यांच्या प्रतिनिधींकडून.
सर नमस्कार. जैन इरिगेशन आम्ही एक ठिबक सिंचन, मायक्रो इरिगेशन आणि मायक्रो स्प्रिंकलर त्या आम्ही याच्यामध्ये माध्यमातून काम करतो. आणि आमच्याकडे हायटेक नर्सरी पण आहे. त्या हायटेक नर्सरीमध्ये आमच्याकडे टिश्यू कल्चरचा बनाना, नंतर डाळिंब आणि टिश्यू कल्चरमध्ये स्वीट ऑरेंज, आंब्याचे पाच सहा व्हरायटी आहेत. ते आम्ही सगळं अवेलेबल शेतकऱ्यांना पोच करून देत असतो. आणि आमच्याकडे एच डी पाईप सुद्धा, एच डी पाईपच्या सगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट पण आमच्याकडे उपलब्ध आहेत. आणि नंतर ड्रेनेज पाईप ड्रेनेज पाईप वगैरे पण आमच्याकडे. आणि नंतर हे अं, जल अं, जलजीवन मिशनला जे नळ फिटिंग वगैरे लागते ते सुद्धा मटेरियल आम्ही अं, उपलब्ध करून देत असतो. अशा प्रकारे जैन इरिगेशन हे अं, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांना अं, मा- अं, जे काही लागणार साहित्य आहे, ते उपलब्ध करून देत असते.
अ, हे जे लेझर स्प्रे दिसतंय ह्याच्याबद्दल काय सांगू शकाल?
लेझर स्प्रे बद्दल, लेझर स्प्रे म्हणजे हा कांदा वगैरे भाजीपाल्यासाठी वापरला जातं, ज्याला लेझरने होल पाडलेले आहेत कंपनीमध्ये, जे प्रमाणामध्ये सगळ्यात सेम टू सेम पाणी ते देत असतं.
धन्यवाद सर.